नमस्कार, Inside Recipe चॅनलवर मी प्रिया आपलं मनापासून स्वागत करते. गणपतीच्या आगमनाची तयारी घरोघरी चालू झालीच असेल, तर आज आपण बनवणार आहोत बाप्पांच्या आवडीचे उकडीचे मोदक. मोदक कसा असावा तर जिभेवर ठेवताच विरघळणारा, इतका मऊ लुसलुशीत असावा. आज मी तुम्हाला साच्यामधले मोदक दाखवणार आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे सारण बनवून घ्यायचं आहे, तर त्यासाठी गॅसवर पॅन ठेवून त्यामध्ये 1 चमचाभर तूप घेतलं आहे. त्यानंतर त्यात 2 वाट्या ओल्या नारळाचं किसलेलं खोबरं घेतलं आहे. हे आता थोडा वेळ परतून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये 1 वाटी किसलेला गूळ घेतला आहे. हे सुद्धा आता इथे मिक्स करून घ्यायचं आहे. इथे 2:1 असं प्रमाण मी घेतलं आहे. असं प्रमाण घेतलं तर मोदक जास्त गोडही नाही बनत, अगदी बरोबर असं प्रमाण आहे. त्यानंतर थोडे काजूगर आणि थोडे बदाम बारीक करून घेतले आहेत. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. काजू आणि बदाम टाकणं ऑप्शनल आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. त्यानंतर यामध्ये घालायचे आहे थोडीशी वेलची पूड आणि थोडं जायफळ किसून घेत आहे. आता पुन्हा एकदा हे सर्व मिक्स करून गॅस बंद करून हे मिश्रण थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर इथे मोदकासाठी उकड काढून घ्यायची आहे. त्यासाठी गॅसवर एक कढई घेतली आहे. त्यामध्ये 2 वाट्या पाणी गरम करायला ठेवत आहे. पाण्यामध्ये 1 चमचाभर तूप आणि थोडंसं मीठ घ्यायचं आहे. पाण्याला चांगली उकळी आली की नंतर त्यामध्ये 2 वाट्या तांदळाचं पीठ घ्यायचं आहे.
हे लगेचच मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी 2:2 असं प्रमाण घेतलं आहे. हे एकदम परफेक्ट प्रमाण आहे, त्यामुळे कणिक मळताना तुम्हाला पुन्हा पाण्याची गरज लागणार नाही आणि कणिक एकदम मऊसूद होईल. हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे, जेणेकरून यामध्ये पिठाच्या गुठळ्या राहिल्या नाही पाहिजेत. आता यावर 3 ते 4 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. 3 ते 4 मिनिटांनंतर कढईमधलं कणिक परातीमध्ये काढून घ्यायचं आहे, जेणेकरून ही कणिक व्यवस्थित हाताने मळता आली पाहिजे. थोडा हाताला चटका लागतो, पण ही कणिक गरम असतानाच मळायची आहे. हाताला चटका सहन होत नसेल तर तुम्ही इथे वाटीचाही वापर करू शकता. त्यानंतर त्यावर थोडंसं तेल घेऊन पुन्हा एकदा मळून घ्यायची आहे. आज मी इथे मोदक बनवण्यासाठी साचा वापरणार आहे, कारण खूप लोकांना मोदक बनवण्याची इच्छा तर असते पण पाकळ्या जमत नाहीत किंवा चिरा पडतात, असं खूप जणांच्या बाबतीत होतं. तर त्यांच्यासाठी खास ही पद्धत. आता इथे साच्याला आतल्या बाजून तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जो मोदक करणार आहोत तो चिकटणार नाही. आता कणकेचा एक छोटा गोळा घेऊन आतील सर्व बाजूंनी लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जे सारण बनवून घेतलं आहे ते यामध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर परत वरच्या बाजूला थोडी कणिक लावून मोदक बंद करायचा आहे. आणि आता उघडून बघू शकता किती सुंदर असा आपला मोदक तयार आहे. अशा प्रकारे सर्व मोदक बनवून घ्यायचे आहेत. त्यानंतर एक जाळीदार प्लेट घेऊन त्यावर तेल लावायचं आहे. इथे तुम्ही प्लेटवर तेल न लावता केळीचं पान ठेवलं तर खूपच उत्तम. आता इथे केलेले सर्व मोदक ठेवून घ्यायचे आहेत. आता मोदक पात्रामध्ये 12 ते 15 मिनिटांसाठी हे मोदक ठेवायचे आहेत.
15 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपले मोदक बाप्पांच्या नैवेद्यासाठी तयार आहेत. माझ्या व माझ्या परिवाराकडून तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्हाला माझ्या या रेसिपी आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर पुन्हा भेटूयात नव्या एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा आणि खात रहा. तोपर्यंत बाय बाय.